साखर कारखानदारांच्या दबावामुळे ऊस दर नियंत्रण समितीची बैठक घेण्याचं टाळलं जात आहे, असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना ऊस दर आंदोलनातील तोडग्यानुसार ठरलेले प्रतिटन 50 आणि 100 रुपये मिळालेले नाहीत. ही बाब राजू शेट्टी यांनी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या निदर्शनाला आणून दिली. लवकरच ऊस दर नियंत्रण समितीची बैठक घेण्याचं आश्वासन मुख्य सचिवांनी दिल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलं.
माजी खासदार राजू शेट्टी यांनी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांची नुकतीच भेट घेतली. यावेळी ऊस दराचा मुद्दा शेट्टी यांनी निदर्शनास आणून दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ऊस दराच्या मुद्द्यावरून महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं होतं. 3000पेक्षा कमी दर देणाऱ्या साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना प्रतिटन 100 रुपये द्यायचे, तर 3000वर दर दिल्यास शेतकऱ्यांना प्रतिटन 50 रुपये देण्याचा तोडगा निघाला होता. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. आता 6 महिने उलटले तरी शेतकऱ्यांना ही रक्कम मिळालेली नाही. त्यासाठी ऊस दर नियंत्रण समितीची बैठकच झालेली नाही. येत्या 15 दिवसात ऊस दर नियंत्रण समितीची बैठक घेऊन आंदोलनाच्या तोडग्यानुसार ठरलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असं शेट्टी यांनी सांगितलं. दरम्यान ऊस दर नियंत्रण समितीची तातडीनं बैठक घेण्याचं आश्वासन राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय.